नवी मुंबई APMC भाजीपाला बाजारात बटाटे आणि कांद्याच्या घाऊक विक्रीवरून बटाटा आणि कांदा व्यापाऱ्यांनी उच्च न्यायालयात जाण्याची घोषणा केली आहे. बटाटा आणि कांदा व्यापारी महादेव राऊत यांनी म्हटलंय, 1981मध्ये कांदा आणि बटाटा बाजार सुरू झाल्यापासून आम्ही येथे व्यवसाय करत आहोत. 1996मध्ये भाजीपाला बाजार सुरू झाला तेव्हा काही दिवस आम्ही फक्त भाज्या विकायचो, परंतु काही वर्षांनी आम्ही तिथे बटाटे आणि कांदे विकायला सुरुवात केली. सुरुवातीला आम्ही आमचे उत्पादन बाजारातून घेऊन भाजीपाला बाजारात विकायचो. जसा जसा काळ निघून गेला तसे तसे तिथली दुकाने वाढली, तसतसे काही लोक थेट शेतकऱ्यांकडून बटाटे कांदे खरेदी करू लागले. आता दररोज अंदाजे 70 ते 80 टन उत्पादन पोत्याने खरेदी केले जाते आणि विकले जाते. जेव्हा बटाटा आणि कांदे बाजारात येतात तेव्हा त्यांना बाजार शुल्क आकारले जाते. तथापि बटाटे आणि कांदे कोणत्याही शुल्काशिवाय भाजीपाला बाजारात आणले जातात. बाजार समितीच्या अधिकाऱ्यांना याची जाणीव आहे. त्यामुळे बाजार समितीचे मोठे नुकसान होते आहे, तरीही ते कारवाई करण्यास नकार देतात, कारण त्यांना टेबलाखाली पैसे मिळतात. त्यांनी सांगितले की आम्ही सुरुवातीला या प्रकरणाबाबत APMC सचिवांना पत्र लिहिले होते, परंतु त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. त्यानंतर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिले. त्यांनी नंतर APMC सचिवांना पत्र लिहून कारवाई करण्याचे आदेश दिले. तथापि कोणतीही कारवाई झालेली नाही. जेव्हा आम्ही RTI अर्ज दाखल केला तेव्हा त्यांनी उत्तर दिले की भाजीपाला बाजारात बटाटे आणि कांदे विकले जात नाही. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांचे फोटो आणि त्यांची ठिकाणे देऊनही कोणती कारवाई झाली नाही. आता नवीन सचिव आलेले आहेत. आम्ही लवकरच त्यांची भेट घेऊ आणि याबद्दल तक्रार करू. जर त्यांच्या पातळीवर कारवाई झाली नाही तर आम्ही उच्च न्यायालयात जाऊ.
अनधिकृतपणे कांदा बटाटा विकतात त्या लोकांनी पुणेमध्ये काहीतरी पणन मंत्रालयामध्ये अप्लाय केलं होतं, त्याच्या काय उत्तर होतं ते विस्तार येस, सांगा.
मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगतो. आम्ही बाजार समितीला वारंवार पत्र व्यवहार करतो. बाजार समितीने काय मनावरती घेतलं नाही. मग आम्ही जिल्हा अधिकाऱ्याच्या भ्रष्टाचार समितीमध्ये तक्रार केली की हे महिन्याला 10,000 रुपये हप्ता घेऊन हे माल विकतात. जिल्हाधिकाऱ्यांनी ती तक्रार यांच्याकडे पाठवली, याच्यावर कारवाई करायला आदेश दिले. ह्यांनी कुठली कारवाई न केल्यावर सचिवांना मी 4 वेळा भेटलो. त्यांनी अधिकाऱ्यांना, साळुंके साहेबांना सांगितलं की तुम्ही यांची मिटिंग लावा, यांची तक्रार आपल्याला सवाल करायची. पण अशी 6 महिन्यात कुठली मिटिंग नाही लावली. परत आम्ही 32 ते 35 लोकांनी अर्ज दिला की साहेब हे असं असं होतंय, आमच्या धंद्यावर परिणाम होतो, तर तुम्ही याच्यावर कारवाई करा. मग त्यांनी आम्हाला काय सांगितलं की असा मालच येत नाही भाजी मार्केटमध्ये, असं आम्हाला माहितीच्या अधिकारात भाजी मार्केटचे उपसचिव टावरे साहेबांनी लिहून दिले लेखी. त्यानंतर वारंवार पाठपुरावा केला, काय पेपरला बातमी आल्या आणि आता आम्ही ह्या कंडिशनमध्ये आहे की आपलं कोणी ऐकत नाही तर आपल्याला उच्च न्यायालयाशिवाय पर्याय नाही.
तर आम्ही हे सर्व मांडणार. आणि कायद्यात अशी तरतूद आहे की प्रत्येक मार्केट वेगवेगळं आहे. कांदा बटाटामध्ये कांदा बटाटा विका, भाजीमध्ये भाजी विका, फळमध्ये फळं विका. पण ही जगामध्ये असं कुठं नाही की भाजीमध्ये कांदा बटाटा विकायचा कायद्यात तरतूद नसताना. पण याच्यावरती पणन संचालक, ज्या महाराष्ट्रातल्या सर्व बाजार समितीचं मेन ऑफिस आहे महाराष्ट्र शासनाचं, त्यांनी ऑर्डर दिलेले की तुम्ही इथं अजिबात माल विकू नका. त्यांचा या अवमान करायला खालच्या अधिकाऱ्यांना काय वाटत नाही, कारण पणन संचालक हा श्रेष्ठ माणूस आहे, त्याच्या हाताखाली हे काम करतात, ते स्वतः संचालक आहेत तिथले मार्केटचे, पण त्यांचा अवमान करतात आणि शासनाचे कायदे राबवत नाहीत. आणि त्यामुळं चांगला घटक, चांगला व्यापारी हा बरबाद होत आहे. लोकांचे गाड्याचे हप्ते भरत नाहीत आणि कर्ज डोक्यावर वाढलेलं आहे. दिवसाला 50 गोण्या माल विकत नाही. तिथल्या व्यापारी राहायचं कसं सांगा तुम्ही. तर हे ताबडतोब बंद झालं पाहिजे. बंद न झाल्यास आम्ही याच्यावरती उच्च न्यायालयात लवकरात लवकर दाद मागत आहे.
भाजी मार्केटमध्ये किती माल दररोज जातो?
भाजी मार्केटला माल लवकरात लवकर बंद झाला पाहिजे.
तिथे अंदाजन किती माल विकत होत असतील?
कमीत कमी बघा, कांदा आणि बटाटा मिळून 70 ते 80 गाड्या विकतो, म्हणजे एका गाडीत 10 टन, तर किती माल झाला बघा.
70-80.
माझा अंदाज 100 टनापेक्षा जास्त आहे. आणि पेपरला बातमी चुकून आली 10 टन, पण साहेब हे 10 टन तर एकाच गाड्या भेटणार.
अनुमती नाही, अनुमती नाही तरी पण गाडी आतमध्ये घेतात तिथे.
गेटवरती पासून सिक्युरिटी, गेटवरचे कलगार सर्वांना यांचे हप्ते चालू आहेत. आणि मला सांगा, हे बोर्डाचं सुद्धा नुकसान करतात. गव्हर्नमेंटचं बोर्ड आहे, आता एवढा माल जातो, ह्यांची हमाली कोण घेतंय सांगा? ह्यांची लेवी भरली जाते का? म्हणजे शासनाचं पण नुकसान, बाजार समिती नुकसान, आणि बाकी रोकडमध्ये व्यवहार चालतो, बिल देत नाहीत. तुम्ही जर माल गेल्या ना, एक गुणीचं बिल नाही देणार, हातावर सांगणार एवढा हिसाब दे पैसे, अशी परिस्थिती आहे.
सचिवला तुम्ही पत्र दिलेलं आहे, सचिवला पत्र दिला तुम्ही इथे, त्यांनी काय उत्तर दिलं ते?
हा, त्यांनी सांगितलं की त्यांनी त्यांना पत्र दिले, आहो आम्ही माहितीचा अर्ज टाकला भाजी मार्केटला, तर भाजी मार्केट या अधिकाऱ्यांनी सांगितलंय की भाजी मार्केटमध्ये कांदा बटाटा विकत नाही असं पत्र दिलेलं आहे. मग त्यानंतर आम्ही सचिवांना भेटलो, ते म्हणले तुमची मीटिंग लावतो.
तुमची मागणी काय?
मीटिंग त्यांनी लावली नाही. आम्ही आठवड्याला 15 दिवसाला, आता हे झरे साहेब आलेले आहेत, पण ह्यांना आम्ही भेटलो नाही. पण ह्याच्या आधी ज्या अधिकाऱ्यांना बऱ्याच वेळा भेटलेलो आहे आणि झरे साहेबांना पण आम्ही भेटणार आहे. आता ते 8-10 दिवस झाले आलेले आहेत की मग आम्ही त्यांना पण जाऊन भेटणार आहे.
किती दिवस झाले अर्ज करून?
हा,
अर्ज करून किती दिवस झाले?
कोण?
तिकडे अर्ज केला होता, सचिवाला भेटले होते, किती दिवस झाले?
अहो प्रत्येक महिन्याला 4 वेळा भेटतो, एक वर्षापासून.
वर्षापासून 4 वेळा कलेक्टरचं पत्र आलं, भ्रष्टाचार समितीचं, त्यावेळेस पण गेलो. म्हणलं साहेब तुम्हाला पत्र आलं, मला कॉपी आलेली, तुम्ही याच्यावर कारवाई करा काहीतरी. नाही नाही मी कारवाई करतो. काही केली नाही, कुठली कारवाई केलेली नाही. आणि कारवाई करणं म्हणजे काय हो, गेटवर माल न सोडणे, त्यात विशेष काय सांगा ना. गेटवरून माल सोडायचा नाही, मग तो माल कसा येईल आतमध्ये? गेटवरचे वॉचमॅन, क्लार्क सर्व भ्रष्टाचार आहेत. आणि घाऊक म्हणजे काय की एक डाग, भले तो 10 किलो असो 50 किलो असो, त्याला आपण एक डाग बोलतो आणि तो विकायचा. तिथं 1 किलो, 2 किलो, 5 किलो, एक एक गाळा 4-4 लोकांना भाड्याने दिलेला आहे ऐका. आणि शासनाचं नुकसान करतात, भाड्याचे कुठले पैसे भरत नाहीत. आणि ही जर सर्व बाजार हिसाब काढला तर महाराष्ट्र शासनाचे आता काय लावलेलं त्यांनी भाड्यावरती टॅक्स लावला ना, कुठला कोणता टॅक्स? कमी 3 करोड रुपये महाराष्ट्र शासनाचे नुकसान होतं महिन्याला. एवढे गाळे भाड्याने आहेत. जीएसटी नाही, सीएसटी नाही, हा तुला भाड्याने दिला, तू धंदा कर, शेतकऱ्याचे पैसे डुबव आणि पळून जा. असे 50 कोटी रुपये शेतकऱ्यांचे थकीत आहेत. हे कोणी बघायचं? पणन मंत्री हे काय उपयोगाचे आहेत? पणन मंत्री, पणन संचालक, स्वतंत्र पणन मंत्री आणि बाजार समित्यांची अशी अवस्था आहे. करोडो रुपये शेतकऱ्याचे बाकी आहेत प्रत्येक मार्केटमध्ये. आणि आम्ही सर्व वारंवार माहिती घेतो म्हणून आम्हाला माहिती आहे, पण अधिकारी काय लक्ष देत नाही. आणि ह्याच्यात लक्ष दिलं पाहिजे, शासनाने सुद्धा ही बातमी बघून लक्ष दिलं पाहिजे.
चला, आपलं नाव?
माझं नाव महादेव पांडुरंग राऊत. मी 1980 पासून धंदा करतो या मार्केटला, 40 वर्ष झाली. आम्हाला पहिलं पाणी प्यायला जेवायला वेळ नव्हता, आता आम्ही दिवसभर बसून असतो, काहीच काम नाही. तुम्ही बघताय ना आता, आहे का काय काम?
कांदा बटाटा मार्केटच्या नियमांचे जे उल्लंघन होतं, काय लेटर लिहिलं आहे, काय मागणी केली आहे?
<clears throat> पहा, इथे आमचे कांदाबटाटा मार्केट असून भाजी मार्केटला माल विकला जातो आमचा कांदा बटाटा, त्याच्यामुळं आमच्या गिरायकांना पूर्ण परिणाम झालेला आहे. दुसरी गोष्ट, आमचं मार्केट असताना भाजी मार्केटला कुठल्याही प्रकारची परवानगी बाजार समिती दिली नाही अशी बाजार समिती म्हणते. मग तिथं व्यापार चालतो कसा? इकडून माल जातो 5 टन, तिथं विकतो 25 टन. डायरेक्ट येणारा माल जास्त येतो, त्याच्यामुळे आमच्याकडे पूर्ण गिरायकावर परिणाम झालेला आहे. आमच्या उधारीला प्रॉब्लेम झाला आहे. आमच्याकडे जे बाकी आहे ते लोक जाऊन तिकडे माल घेत आहेत गपचूप आणि आमच्याकडे येत पण नाहीत. यात बाजार समितीचं नुकसान आहे, सेस बुडतो डायरेक्ट मालाचा आणि आम्हाला आमच्या व्यापारावर पूर्ण परिणाम झालेला आहे. आमच्याकडे गिराईक नाही. आम्ही 500 पिशवी विकणारा व्यापारी, मी आज 100 पिशवी विकली जात नाही रोज. तर मग आम्ही काय करायचं? त्यांना जर तुम्ही चालू ठेवलं बाजार समितीने तर आमचे धंदे आम्हाला बंद करायला लागतील. काही दिवसानंतर सुरुवातीला आमचं मार्केट 80 झाले आलं, त्यांचं मार्केट 96 साली आलं. त्यांनी एवढा हे अतिक्रमण झालंय कांदा बटाट्याचं का आमचा धंदा खराब झालेला आहे. आम्हाला इकडे गिराईक मिळत नाही. तिथून चोरी चपाटी करून मार्केटच्या बाहेर धंदे करतात. 50 लोक, आतमध्ये 100 लोक धंदा करत असतील असा माझा अंदाज आहे. तर आमच्यापेक्षा माल तिकडे जास्त विकला जातो आणि इकडे थोडे छोटे मोठे व्यापारी येतात, 10 पिशवी 20 पिशवी घेणारे, आणि तिकडे हजारो पिशवी विकली जाते. तर यासाठी बाजार समितीने पर्याय काढला पाहिजे. तिकडे कुठल्याही प्रकारचा व्यापार करून दिला नाही पाहिजे. नाहीतर आम्हाला पण वेगळे धंदे करायला परवानगी द्या, कांदा भाजीपाला विकायला द्या, अनाज विकायला द्या, असं आम्ही पण करा, आम्ही हा पर्याय द्या ना. बाजार समिती आम्हाला तसं लेखी द्यावा का तुम्ही पण धंदे करा कुठले पण, म्हणजे आम्हालाही मोकळं करून टाका. एक तर नियमन मुक्ती आली 2016ला, त्यापासून आमचा धंदे बाजार समिती फक्त मार्केटच्या आतमध्येच सेस ठेवला आहे, बाकी बाहेर अनधिकृत किती पण धंदे चालू आहेत. मग आम्ही करायचं काय? आमचा धंदा पूर्णपणे लॉस चालला आहे. आज आम्ही पाहतोय 4 वर्षापासून आम्हाला इथं काही कमाई नाहीये. करायचे म्हणून करायचे. जे डायरेक्ट माल जात आहेत तिथं भाजी मार्केटला इथं फक्त नाव आहे त्या कांदा बटाट्यातून माल जातो, पण हा माल जातो 10% आणि तिथं विक्री होते 100%. त्याच्यामुळं आमच्याकडे गिराईक येत नाही. तर याच्यावरती बाजार समितीनेच पर्याय काढला पाहिजे. तिकडे बिलकुल माल विकून दिला नाही पाहिजे.
तुम्ही जेव्हा माल शेतकऱ्यापासून इथे मार्केटमध्ये आणता तर तुमच्याकडून किती टॅक्स घेतला जातो? आणि परंतु जे मार्केटमध्ये जे भाजी मार्केटमध्ये विकतात त्यांच्याकडे टॅक्स देत नाही, त्याचं किती नुकसान होतं?
नाही, आमच्याकडं आमचा व्यापार आहे, रितसर व्यापार आहे. एक एक पिशवीची काटापट्टी बनली जाते आमच्याकडं. मार्केट टॅक्स सेस संपूर्ण भरला जातो. आमचा 1 रुपया मार्केटचा सेस चोरी होत नाही किंवा कमी देत नाही आम्ही. जे बिल येतं तेवढं पूर्ण पूर्ण आम्ही महिन्याच्या महिन्याला भरतो. आणि तिकडे जो डायरेक्ट माल येतो त्याचा ना सेस ना काही त्याचा हिशोब नाही काय नाही. तर बाजार समिती आम्हाला ते सांगावा तर तुम्ही तिकडे जाऊन डायरेक्ट येणाऱ्या मालावर काय कारवाई केली, आतापर्यंत किती सेस बुडाला बाजार समितीला? सर्व जबाबदार बाजार समिती आहे. तर व्यापारी काय कोणी पण त्याच्याकडे लायसन नाही त्याने येऊन धंदा करायचा. कुठल्याही प्रकारचं एपीएमसी लायसन नसताना त्या मार्केटमध्ये अनधिकृत धंदे भरपूर चालू आहेत. त्याच्यामध्ये आमचे कांदे बटाटे विकले नाही पाहिजे हे माझं स्पष्ट मत आहे. नाही तर तुम्ही त्याला लायसन देऊन दाखवा, आम्हाला कळू द्या, आम्हाला पण लायसन द्या भाजीचे, तरकारीचे, याचे, अन्नधान्याचे, आम्ही पण त्याच्यावर विचार करू. 5 प्रकारचे 5 मार्केट बनले गेले आहेत. कांदा बटाटा सेपरेट बनलाय, भाजीपाला सेपरेट, फ्रूट सेपरेट. मग आमचा अन्याय का? आमचा कांदा बटाटा तिकडे विकला गेला नाही पाहिजे हे आमचं व्यापाऱ्यांचं स्पष्ट मत आहे. त्यासाठी आम्ही श्री महादेव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बाजार समितीला लेटर पण दिलं आहे, आम्ही कलेक्टरला पण लेटर दिलं आहे आणि अजून आम्ही त्याच्यावरती कोर्टात जाणार. जर यांनी नाही बंद केलं तर आमची तयारी आहे का कोर्टात जाऊ. मग बाजार समितीने उत्तर द्यावा काय द्यायचं, अन्यथा बाजार समितीने कांदा बटाटा विक्री पूर्णपणे बंद करावा हे असं आमच्या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे.
आपलं नाव?
मी नवनाथ गावडे, भीमाशंकर ट्रेडर्स, कांदा बटाटा व्यापारी, वाशी, नवी मुंबई.
म्हणजे
नियमांचं उल्लंघन होतं त्याच्यामुळे.
काय आलं आहे, हे कांदा बटाटा मार्केट सेपरेट आहे, पण इथला बराचसा माल हा भाजी मार्केटला उतरतो आहे. जे आमच्या मनसर मार्केट का का बटाटे यायचे त्यातली भुगी तिकडे जाते, बटाटे तिकडे जातात. त्यामुळं इथंही जे येणारे गिरायक आहे सगळं तिथं भाजीबरोबर सगळा माल तिकडून जातं आहे. आमच्याकडे इकडे फार गिरायक म्हणजे एकदम स्लॉक झालेलं आहे. त्यामुळं आम्हाला व्यापारात एवढी अडचण आहे की आमच्या त्या उधाऱ्याही झाल्या, काही गिरायकांनी बाकी ठेवल्या तर तिथंच माल घेतात. आमचा व्यापारी हा एकदम अडचणीत आलेला आहे. आम्ही बाजार समितीला वारंवार लेटर पण दिलेले आहे. तिच्यावर आता कारवाई बाजार समिती काय करते त्याच्याकडे आम्ही पाहू नये.
मार्केटमध्ये 2 किलो, 5 किलो असे विकायची अनुमती नाही, तरी पण तिथे विकतात, तर त्याच्यामुळे तुम्हाला किती लॉस होतो आहे?
नाही नाही, इथं आम्ही 2 आणि 5 किलो विकतच नाही. तिथं भाजी मार्केटला 2 आणि 5 किलो सर्रास माल विकून चालला आहे. त्यामुळं आमच्या इकडे इकडे गिरायकाचं एकदम कमी प्रमाण झालेलं आहे फार.
आपलं नाव?
बाळासाहेब बडेकर.
रोजी रोटी आहे, तर तुम्ही माझा घास तोडणार, त्याला अर्थ काय? तुम्ही तुम्ही भाजीपाला विका ना, आम्हाला कांदा बटाटा विकू द्या, नाही तर मग आम्हाला भाजी विकू द्या ना. मग बघा कसं होतंय ते. आम्ही पण भाज्याचा व्यापार करायला तयार आहे, द्या परवानगी आम्हाला. आम्हाला गेटवर गाड्या अडवतात आणि त्यांच्या गाड्या डायरेक्ट जातात. सकाळचं तुम्हाला फोटो काढून देतो. तर हे साहेब बंद झालं पाहिजे, आमची विनंती हा.